muktainagar येथे डेपोमध्ये झालेला प्रकाराबद्दल ATS Jitendra बजरे यांनी सर्व बौद्ध बांधवांची व समाज बांधवांची जाहीर माफी मागितली.
6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी आपला जो फोटो व्हायरल होत आहे की तुम्ही महापुरुषांना अभिवादन करत असताना तुमच्या पायामधील जे बूट आहेत ते काढलेले नाही आहे साहेब, तर त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
दिनांक 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिवस होता. त्या दिवशी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा केली. त्यानंतर आम्ही आमची व्ही कॅबिन जिथून गाड्या देतात तिथं बाबासाहेबांची प्रतिमा होती. तिथं पूजा करण्याकरता निघालो असता काही यांत्रिक कर्मचारी यांनी आम्हाला परत जाताना आवाज दिला, आग्रह केला फोटो काढण्याचा. त्याच्यानंतर आम्ही परत आलो तर त्यावेळेस माझ्या पायामध्ये बूट होते. ते अनावधानाने बूट राहून गेले पायामध्ये, आमचं त्याच्यावर लक्ष नव्हतं. नंतर फोटो काढले, नंतर आम्ही व्ही कॅबिनला गेलो, त्यानंतर तिथं पूजा केली आणि नंतर ते फोटो व्हायरल झाले. त्याबाबत माझ्या कोणाच्याही भावना दुखवण्याचा काही एक उद्देश नव्हता. डॉक्टर बाबासाहेबांना अवांतर समाज जेवढा मानते तेवढा मी सुद्धा मानतो, कारण मी सुद्धा एक अवांतर समाजाचाच आहे आणि कोणाच्या या बाबतीत काही भावना दुखावल्या गेल्या असतील त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो सर्वांची आणि सप्रेम जय भीम.
आपल्यासोबत काही येथील कर्मचारीसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा विचारूया काय घडली त्या दिवशीची घटना काय आहे?
सप्रेम जय भीम सर्वांना आधी. सर, त्या दिवशी दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी महापरिनिर्वाण दिवस होता बाबासाहेब आंबेडकरांचा. आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी वर्कशॉपमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर जो कार्यक्रम होता तो योग्यरित्या व्यवस्थित पार पाडलेला होता. पण आम्ही आगार अधिक व्ही कॅबिन असे प्रतिमा प्रत्येक आगारामधल्या प्रत्येक प्रतिमांच्या वरती फुलहार चढवत असतो सर्व महापुरुषांच्या, असला काही कार्यक्रम असला की. तर वर्कशॉपमधला कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही व्ही कॅबिनकडे जात होतो. सर्व कर्मचारी पुढे गेलेले होते आणि हा कार्यक्रम इथला संपन्न झालेला होता. आणि पाठीमागनं बजरे साहेब आणि आमचे आगार व्यवस्थापक साहेब दोघंही येत होते. पण वर्कशॉपमधल्या काही महिला आल्या आणि त्यांनी त्यांना रिक्वेस्ट केली की एक आपला फोटो काढला गेला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून साहेब पुढे गेलेली व्यक्ती दोघंही मागे त्या महिलांच्या आग्रहास्तव मागे आल्या आणि त्या सर्वांनी अनावधानाने ती घटना घडली. ते शूज तसेच पायामध्ये राहिले, त्यांच्या त्यांच्या लक्षात नाही आलं की नेमकं शूज काढले गेले की नाही काढले गेले आणि ते तशाच पद्धतीने उभे राहिले. तर आम्ही सर्व कर्मचारी या नात्याने सांगू इच्छितो की ही जी घटना घडलेली आहे ही अनपेक्षितरित्या घडली गेलेली आहे आणि अनावधानाने घडली गेली आहे. त्यामुळे सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे की आलेल्या जेही फोटो व्हायरल होत आहे किंवा जेही हे होत आहे त्याच्यामध्ये जातीयवादाचा किंवा कुठल्याही पद्धतीचा अँगल न पकडता ही एक अनावधानाने घडलेली गोष्ट आहे. तर हिला इथेच हे करून समाप्त करून आपण जातीय सलोखा या नात्याने आपण पुढे चाललो पाहिजे. ही अशी आमची सर्व मुक्ताईनगर आगारातर्फे समाज बांधवांना नम्र विनंती आहे. तर आलेल्या मेसेजचा दुरुपयोग न करताना समजून घेऊन आपण सर्व एक आहोत, कारण आपले विचार एक आहेत. तर असा विचार ठेवून आपण पुढे चाललं पाहिजे. धन्यवाद. तसेच आम्ही सर्व आमचे जे साहेब मंडळी आहे आणि आमचे आगार व्यवस्थापक साहेब आहेत यांच्या वतीने आम्ही दिलगिरी व्यक्त करतो घडलेल्या घटनेबद्दल आणि सर्व जनतेची जाहीर माफी मागतो. तसेच समाज बांधवांची जाहीर माफी मागतो आणि आपल्या सर्वांना कळकळीचे आवाहन करतो की या विषयाला इथेच थांबवावं, कुठल्याही पद्धतीने गालबोट लागू नये. धन्यवाद.